आत्ता थंडीच्या दिवसामध्ये खूप छान मटार असा बाजारात आलेला आहे, ताजा ताजा एकदम कोवळा. मला असाच कोवळा वाटाणा भेटला, मग मी सुंदर अशी वाटाणा मसाल्याची भाजी केलेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसतीये आणि खायलाही अगदी स्वादिष्ट झाली होती. भातासोबत चपातीसोबत अगदी चविष्ट लागते. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. नमस्कार, मी शर्मिला, Sharmila kitchen होममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर आता इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये एक दालचिनी, 2-3 लवंगा, जिरे आणि एक तमालपत्र टाकून घेतलं आहे. त्यानंतरनं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते उभ्या पातळ स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला पातळ स्लाईसमध्येच कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला लवकर भाजता येईल. त्यामध्ये थोडंसं आपल्याला चिमूटभर आता मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपला लवकर मऊ होईल. जास्त पण लालसर नाही करून घ्यायचा, नाहीतर आपल्याला तो नंतर ग्रेव्हीमध्ये कडू लागतो. तर आता या कांद्याची आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे, थोडक्यातच मटरचा मसाला. तर आता इथे कांदा छान लालसर रंगावरती, हलकासा लालसर रंगावरती परतून झालेला आहे. त्यामध्ये आता त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीरीची देठं टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात. मिरची टाकत असताना तुम्ही तिला मधून चीर देऊन घ्या, नाहीतर ती तेलामध्ये उडू शकते. आता हे आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे. लसूण पण आपला छान मऊ होईपर्यंत लसूण आणि आलं. त्यानंतर ना आपल्याला एक त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण परतत असताना एक काळजी घ्यायची, मसाला आपला खाली लागून द्यायचा नाही. आता हा पूर्ण एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे आणि हा पूर्ण टोमॅटो आता आपल्याला पूर्णपणे असा मऊ करून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती एक ताट ठेवून घेतलेला आहे मी. त्यानंतर ना सतत बघत राहायचं आहे, चेक करत राहायचं आहे आपल्याला टोमॅटो किती मऊ शिजलेला आहे. बघू शकता अजूनही थोडं 2-3 मिनटं त्याला आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, अजूनही कडकच आहे तो. त्यानंतर ना परत अर्धा ते 1 मिनटात झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. आता बघू शकता टोमॅटो छान मऊसूद झालेला आहे. त्याने काय होतं, ग्रेव्ही आपण बनवली ना तर कच्चेपणा राहत नाही, त्यामुळं पूर्णपणे टोमॅटो शिजवून घ्यायचा. आणि आता आपण पूर्ण खडे मसाले टाकलेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस आपण हे मिक्सरला पूर्णपणे बारीक करून घेणार आहोत त्यावेळेस हे मोठे खडे मसाले बारीक होत नाही. त्यानंतरनं गॅस बंद केला आहे मी आता आणि हे मिश्रण गरम असतानाच त्यामध्ये 2 चमचे तीळ टाकून घेतलेले आहे. तीळ टाकायच्या ऐवजी तुम्ही इथे मगजबीसुद्धा टाकू शकता. आता हे पूर्ण मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. या पद्धतीने जर गरज लागल्यास तुम्ही 1-2 चमचे पाणी टाकू शकता. तर आता इथे मी कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, मोठे चमचे आहेत. त्यानंतर तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता हा मसाला आपण पूर्णपणे परतून घ्यायचा आहे. आपण एकदा परतलेलाच आहे तरी पण आपण ज्यावेळेस वाटून घेतो त्यावेळेस त्यात कच्चेपणा पुन्हा येतो. आणि या स्टेजला आपल्याला पूर्ण मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी हळद टाकली आहे 1 चमचा, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, एक अर्धा चमचा जिरे पावडर आणि एकदम चिमूटभर आपल्याला काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि चिमूटभर गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी चिमूटभर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं आपल्याला छान मसाले परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चिकन मसाल्याने अगदी छान टेस्ट येते, त्यामुळे मी चिकन मसाला टाकलेला आहे. आणि मसाला या पद्धतीने गोलाकार फिरवत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मसाल्याचा कलर अगदी चेंज झालेला आहे. मसाला पूर्णपणे तेलात परतून घेतलेला आहे. मसाल्याने एकदम तेल सोडायला सुरुवात केली. तर आता इथे मी अर्धा किलो वाटाणा घेतलेला आहे, एकदम ताजा आहे आणि कोवळा पण आहे. आता तो वाटाणा आपल्याला या मसाल्यामध्ये एक 5 ते 6 मिनटं आपल्याला असाच परतून घ्यायचा आहे. पाणी टाकायचं नाही आहे अजिबात. वाटाणा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण ग्रेव्ही करताना देखील टाकलं होतं, त्यामुळे जरा मीठ आता काळजीपूर्वक टाका. त्यानंतर ना कापून घेतलेली कोथिंबीर ती पण आता या स्टेजला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ना छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. वाटाणा छान परतून झाला आहे. आता मी त्यामध्ये उकळतं पाणी टाकलेलं आहे. उकळतंच पाणी टाकायचं आहे किंवा गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला आपल्या तर्री छान येते. जर थंड पाणी टाकलं तर तर्री येणार नाही. आणि कोणतीही ग्रेव्हीची भाजी करत असताना त्यात गरम पाणीच टाकायचं आहे. एक उकळी आल्यानंतर ना त्याच्यावरती प्लेट ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवरती वाटाणा छान शिजवून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. बघू शकता वाटाणा छान शिजलेला आहे. मी 3-4 वेळा चेक करून बघितलं होतं, बघू शकता. आणि छान ग्रेव्ही झालेली आहे दाटसर. तुम्हाला कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये ग्रेव्ही पाहिजे तेवढी ठेवू शकता. आपला matar masala तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय. असं वाटतंय की आत्ताच खाऊन टाकावं. तुमच्या तोंडाला पाणी आलं का? आलं असेल तर या पद्धतीने नक्की ही भाजी करून बघा आणि भाजी कशी वाटली एकदा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. या भाजीची टेस्ट इतकी स्वादिष्ट होते की पोट भरतं आपलं पण मन भरत नाही. अगदी सारखी करून खावीशी वाटणारी अशी सुंदर अशी भाजी झालेली आहे. एखाद्या हॉटेललाही मागे पडेल या खूप चविष्ट होते. बघू शकता किती सुंदर दिसतीये. या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर Sharmila kitchen होमला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच सुंदर झटपट होणाऱ्या रेसिपी जर पाहायच्या असतील आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.